आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातं मांसह आहे कुठेही गेले की ताई हे कोंबडं ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा ताई हे मासे ट्राय करा माझी परे, परेशान होते नाही बसून आताच देवरेंनी सांगितलं की आम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची व्यवस्था सुद्धा तुम्हाला करून देतो म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर भरा काही रुपये द्यायचा नाही काही खर्च द्यायचं नाही काही नाही तिथे चांगलं काम आहे लोकमधे पशुवैद्यकीय आपल्या मला इतकं चांगलं काय मागत नाही ते पशु बिचारे कुठे काही मागत नाही मानधना द्वार वगैरे काही टेन्शन नाही आहे मला त्यामुळे त्यांचं मुक जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लाभलं -ला। आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला तर पृथ्वीवर काही शिल्लक राहणार नाही म्हणून बॅलेन्स नाही म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातं मांसाहारी कुठेही गेलं की ताई हे तही हे ब्रॉन ट्राय करा तही हे मासे ट्राय करा माझी परी परेशान होते म्हणजे माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ती ठेवतात आणि त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात मंसाहार करतायत दुधाचा ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे खात्याचा उद्देश आहे जग संसार करत आहे आणि त्या कॉम्पिटिशनने आपला देश व्हायला पाहिजे आपल्या देशातल्या देश लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे त्याच्यामध्ये